येत्या काळामध्ये काँग्रेसचे बरेच नेते तुमच्यामध्ये पाहायला मिळतील का?
नाही, सुशील कुमारजी काय बोलले याचं मला माहिती नाही. मिलिंद देवरा त्या ठिकाणी स्वयंस्पष्ट काही काळ बोलतच होते. काँग्रेसचं कसं नुकसान होतं हे मिलिंद देवरा सांगत होते आणि आता ते काँग्रेसला पाठ दाखवून विकासाच्या मार्गावर एकनाथजींबरोबर नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आलेले आहेत. मी नक्की एक सांगेन, जो जो उद्धवजींच्या पक्षाबरोबर गेला त्याची वाताहत लावण्याचाच प्रयत्न उबाठा सेनाने केला. उद्धवजींसारखा अहंकारी नेता या राज्यामध्ये ना कधी झाला ना कधी होईल. ज्यांना स्वस्वार्थाशिवाय दुसरा कुठलाही विचार सुचत नाही, अगदी मित्र पक्षाचाही याचे अनुभव आम्ही घेतलेले आहेत. आता काँग्रेसला तो फटका पडतोय याबद्दल वाच्यता मिलिंद देवरा यांनी केली. आता उरल्या सुरलेल्या काँग्रेसची धुळदाण उद्धवजी कशी घालून देतील हे महाराष्ट्र बघेल.